ज्या बहिणींचे पती आणि वडील हयात नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे KYC संदर्भात. KYC कशी करावी लागणार आहे बहिणींना तुम्हाला आता बघा मोठा बदल झालेला आहे. तुम्हाला आता दोन काम करावे लागणार आहेत ज्यांचे पती वडील हयात नाही त्यांनी. पहिलं काम असं आहे, ladki bahin योजनाची जी काही वेबसाईट आहे KYCसाठी ladkibahin.maharashtra.government.in, पहिले या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला KYC पूर्ण करावी लागणार आहे. ओके, पूर्ण करा. त्यानंतर दुसरं असं आहे की जे पती वडील मृत्यू संबंधित जे कागदपत्र आहे, मृत प्रमाणपत्र आहेत किंवा घटस्फोटित संबंधित, घटस्फोटित बहिणींना पण ते काम करावं लागणार आहे. घटस्फोटित संबंधित कागदपत्र असो किंवा पती वडिलांचं निधन झालेलं असेल तर मृत्यू प्रमाणपत्र असेल तर ते तुम्हाला महिला व बाल विकास विभागाकडे ते कागदपत्र जमा करावे लागणार आहे. हे असे बदल करण्यात आलेले आहेत.